ऐरोली सेक्टर चार दुर्गामाता मंदिर जवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे कार्यालय तसेच Golden Age Legal Advisor, Golden Bricks Builder and Developers तसेच आई फाउंडेशनचे उद्घाटन पाडव्याचे औचित्य साधून युवा नेतृत्व ॲडव्होकेट अरविंद माने यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आले. या कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके व राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे व जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांच्या हस्ते करण्यात आले. खासदार निलेश लंके व राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत व महिलांनी औक्षण तसेच फुलांचा वर्षाव करून झाले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते लाल फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. समाजसेवक रेवणसिद्ध माने, ॲडव्होकेट अरविंद माने, ॲडव्होकेट प्रिया अरविंद माने यांच्या हस्ते खासदार निलेश लंके व शशिकांत शिंदे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. खासदार निलेश लंके यांनी ॲडव्होकेट अरविंद माने यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच निलेश लंके यांच्या हस्ते संपादक दत्तात्रय सूर्यवंशी यांच्या प्रबोधन दिशा दिवाळी अंकाचे प्रकाशन करण्यात आले. व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष व कामगार नेते शशिकांत शिंदे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. भावनाताई घाणेकर, डॉक्टर मंगेश आमले, मनीषा देसाई, माजी नगरसेवक चेतन नाईक, जी एस पाटील, वंदना राजपूत, माधुरी परदेशी, अन्नू आंग्रे तसेच अन्य पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अनेक महिला, पुरुष, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मित्रपरिवार यांनी ॲडव्होकेट अरविंद माने यांस शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मनसे विभाग अध्यक्ष दिनकर पागिरे यांनी ॲडव्होकेट अरविंद माने यांस छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट म्हणून दिली. यावेळी महिलांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पाच पैठणी, दोन सोन्याच्या नथ व तीन चांदीचे छल्ले बक्षीस घोषित करण्यात आले होते. या लकी ड्रॉमध्ये विजेत्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
मी सर्वप्रथम या ठिकाणच्या सर्व जनतेला पाडव्याच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. त्याचबरोबरीने पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमचे युवक सहकारी अरविंदजी माने साहेबांनी या भागामध्ये राष्ट्रवादी पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला येण्याचा योग आला. विशेष म्हणजे या कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी या भागातील प्रत्येकाला एक आधार म्हणून या कार्यालयाकडे पाहिलेलं आहे. प्रत्येकाची अडचण सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून केलं जाईल. येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये सुद्धा या भागाला योग्य दिशा देण्याचं काम सुद्धा हे राष्ट्रवादी पक्षाचं कार्यालय आणि माने साहेब किंवा त्यांचे सर्व सहकारी करतील. आणि निश्चित या भागामध्ये कुठलीही अडचण निर्माण झाल्यानंतर राष्ट्रवादी कार्यालय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यालयात गेल्यानंतर अडचण दूर होती, ही प्रत्येकाला या ठिकाणी एक आधार म्हणून हे कार्यालय सुरू केलेलं आहे.
अरविंदजी माने, प्रियंकाताई माने या दोघांनी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसापूर्वी अध्यक्षांची बदल झाल्यानंतर मला वाटतं की पक्षाची परत एकदा चांगल्या प्रकारची घोडदौड सुरू करण्याचा प्रयत्न जिल्हा अध्यक्ष आणि आमचे सर्व पदाधिकारी करतायत. ऐरोली विभागामध्ये अरविंद मानेंचा बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे मागणी होती, पण ती योग्य वेळेला दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने आज ते कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. मी नवी मुंबईकरांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो, आपल्याला पण देतो. आणि मला वाटतं की तुमच्या माध्यमातून आजच्या ह्या कार्याची पोचपावती म्हणून इथल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अरविंद माने तत्पर असतील आणि मला वाटतं की तिथे ज्या ज्या जनतेचे प्रश्न येतील त्याचा आवाज उठवण्याची जबाबदारी मग पोलीस यंत्रणा असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, राज्य सरकारकडे असेल, इथल्या जनतेला ज्या अडचणी वाटतील तिथं त्यांना माझी सहकार्याची म्हणून जी भूमिका लागेल त्याला मी मदत करण्याचा जाहीर करतो.
ॲडव्होकेट अरविंदजी माने साहेब आणि त्यांच्या मिसेस ॲडव्होकेट प्रिया अरविंद माने. आवाज नाहीये, बोलू. ॲडव्होकेट अरविंद माने आणि ॲडव्होकेट प्रिया माने हे दोघंही नवरा बायको पहिल्यापासूनच राष्ट्रवादीचे विचार घेऊन पुढे जात होत्या आणि ते अगोदरही आमच्या पक्षात होते, आताही आहेत. आणि त्यांनी आमच्या ऐरोली विधानसभेतून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं नेतृत्वाखाली आणि आदरणीय प्रदेश अध्यक्ष आमचे बंधुतुल्य शशिकांत शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हा अध्यक्ष आमले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि त्यांचं ऐरोली सेक्टर चार इथे golden age legal adviser legal adviser म्हणून त्यांनी एक कार्यालय थाटलेलं आहे. त्याच्याच धर्तीवर ते लिगल सेलचं पण I foundation म्हणून त्यांनी एक फाउंडेशन सुरुवात केली आहे महिलांसाठी, महिलांच्या चालण्याला चालना मिळण्यासाठी आणि स्वावलंबी होण्यासाठी, सक्षम होण्यासाठी त्यांनी एक आई फाउंडेशनचं पण निर्माण केलेलं आहे. आणि त्यांनी राष्ट्रवादीत आता जोमाने काम करावं आणि राष्ट्रवादी पक्ष उंचीवर घेऊन जावं ह्यासाठी आम्ही त्या उभयतांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो. जय राष्ट्रवादी.
दुग्ध शर्करा योग त्याप्रमाणे आमचे छोटे बंधू अरविंददादा आणि आमची प्रिया यांनी जे आज अ, उद्घाटन सोहळा संपन्न केला, आमचे आदरणीय शशिकांत शिंदे साहेब आणि आमले साहेब आणि आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या अ, शुभ हस्ते आई फाउंडेशन आणि राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन सोहळा केला. आणि त्यांचा एक संकल्प आहे की अ, आमचे आदरणीय पवार साहेब हे महिलांना खूप सन्मान देतात. राजकीय असो, समाजकारण असो, अं, सासर असो, माहेर असो, एक खंबीर असं नेतृत्व, महिलांच्या पाठीशी उभं राहणारं देशातलं जर कुठलं नेतृत्व असेल तर ते शरद पवार साहेब आहेत. आणि त्या धर्तीवरच आमच्या अरविंददादा आणि प्रियानी एक महिला सबलीकरण धोरणाचं एक मुख्य मुद्दा घेतलेला आहे की लाडकी बहीण योजना घेऊन, म्हणजे चांगलीच आहे योजना, महिलांना आनंदच आहे, पण ते पंधराशे रुपयाची वाट बघत बसण्यापेक्षा महिलांना सबल करायचंय, महिलांना सक्षम करायचंय, त्यांना रोजगार निर्मिती व्हावी आणि त्याचबरोबर महिलांच्यावर जे अत्याचार चाललेले आहेत त्यासाठी लिगल ऍडवायझर म्हणून प्रिया आमची आमच्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. आणि या सर्व गोष्टीला माधुरीताई असतील, आमच्या तालुका अध्यक्ष असतील, आमच्या रसन भैरेताई आहेत, आम्ही सर्वजण महिला टीम आम्ही सक्षमपणे प्रियाच्या आणि अरविंददादाच्या पाठीशी खंबीर उभे राहू. त्यांना आम्ही शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी आपल्यावर विश्वास ठेवून त्यांनी ग्वाही दिली की ऐरोलीतून ते आपल्या सर्वांना ताकद देतील आणि आम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊन या ऐरोलीमध्ये पुरेपूर लढण्याचा प्रयत्न करू.